नमस्कार मित्रांनो, मी तुमचा लाडका अवधूत GauriAvadhut तुमच्या लाडक्या चॅनलवरती पुन्हा एकदा स्वागत करतो आहे. आज आपण आलो आहोत रत्नागिरी जिल्ह्यातील संगमेश्वर या ठिकाणात आणि येथील कसबा या गावामध्ये. खरं तर कसबा हे गाव इतिहासामध्ये खूपच प्रसिद्ध आहे, कारण या ठिकाणीच घडलेला इतिहास मराठ्यांच्या नेहमीच लक्षात राहील. कारण श्री छत्रपती संभाजी महाराज यांना ज्या ठिकाणी मुघलांनी अटक केली तेच हे संगमेश्वर. तीन नद्यांचा संगम असलेलं हे ठिकाण पवित्र आहेच, त्याचप्रमाणे प्रसिद्धही सुद्धा आहे. आणि त्याच ठिकाणी आज आपण बघायला आलो आहोत ते म्हणजे पुरातन आणि पांडवकालीन हेमाडपंथी असलेलं हे कर्णेश्वराचं मंदिर. आत्ता तुम्ही बाजूमध्ये बघताय ती आहे श्री छत्रपती संभाजी महाराज यांचं स्मारक. इथून पुढे गेल्यानंतर सरळच पाच मिनिटावरतीच आपण जे मंदिर बघण्यासाठी आलो आहोत ते मंदिर आहे. या मंदिराचा इतिहास खूप जुना आहे. आपण हा इतिहास तेथील लोकांकडून आणि तेथील पुजाऱ्यांकडून ऐकूया.
मित्रांनो, आपण आलो संगमेश्वर या ठिकाणी आणि आता आपण जातो आहे कर्णेश्वर मंदिर बघायला. इथेच अं, श्री छत्रपती संभाजी महाराजांना कैद झाली होती, तेच हे ठिकाण कसबा संगमेश्वर. आणि आपण योगायोगाने गावाला जाताना अं, मध्येच रस्ता लागला म्हणून आपण बघायला जातोय. तर चला बघूया आपण अं, मंदिर कसं आहे आणि जर वेळ भेटला तर वाडाही बघूया आपण, की ज्या ठिकाणी संभाजी महाराजांना कैद झाली तो वाडा देसाईंचा, तोही बघूया. आणि समोरच माझ्या जो आपण रस्ता दिसतो तुम्ही खूप अ, नेहमीच अ, पर्यटन स्थळ असल्यामुळे नेहमीच अ, या ठिकाणी रहदारी असते. आणि हे जे कर्णेश्वराचं मंदिर आपण जाणार बघायला समोर, तर ते अ, शंभर वर्षापेक्षा जास्त जुनं आहे. म्हणजे असं म्हणतात की हे पांडवकालीन मंदिर आहे, अ, त्यामुळेच अ, तुम्हाला नावावरनं कळत असेल कर्णेश्वर, त्याचप्रमाणे हे मंदिर आहे. तर बघूया चला आपण जास्त माहिती आपण पुजाऱ्यांकडून भेटते का बघूया, ग्रामस्थांकडून भेटते का बघूया, तेवढीच आ, आपल्या माहितीमध्ये भर होईल. चला तर मग बघूया मंदिर कसं आहे ते. मंदिराला सुरुवात झालेली आहे इथून या ठिकाणाहून आणि तुम्ही बघा काळ्या पाषाणामधलं हे मंदिर दिसतंय तुम्हाला, अगदी दगडामध्ये कोरीव काम केलेलं हे मंदिर आहे. अ, या ठिकाणी.
या ठिकाणी बोर्ड लावला की प्री वेडिंग आणि पोस्ट वेडिंग शूट करू नये, कारण कसं आहे, देवाला पण सगळ्यांनी खेळखंडोबा करून ठेवलाय. देवाच्या नावाने आपण आपल्या हाऊसमौज पूर्ण करतो, त्यामुळे ते चुकीचं आहे. आणि मी नेहमी सांगतो की अशा गोष्टींना आपण नेहमी असमर्थपणा दाखवायचा आहे. आणि बघा दगड बघता तुम्ही, या दगडाच्या शिळा बघा ना केवढ्या, म्हणजे कशा आहेत त्या बघा, काळ्या पाषाणातल्या खूप मोठ्या मोठ्या शिळा आहेत अगदी. आणि याच शिळांचं बनलेलं हे पूर्ण मंदिर आहे. मंदिराचा परिसर पण बघा, आजूबाजूचा परिसर पण खूप छान आहे.
संगमेश्वरमधील कसबा या ठिकाणी असलेले हे मंदिर अकराव्या शतकात निर्माण झालेले, पूर्वाभिमुख असलेले आणि संपूर्ण काळ्या पाषाणात बांधलेले हे शिवमंदिर सव्वीस मीटर लांब, तेवीस मीटर रुंद आणि दीड मीटर उंचीच्या झोतावर उभारलेले आहे.
या ठिकाणी हे मंदिर आहे श्री कर्णेश्वर देवस्थानाचंच, तालुका संगमेश्वर, जिल्हा रत्नागिरी, गणपतीचं मंदिर. या ठिकाणी पोस्टरवरती काहीतरी लिहिलेलं आहे, आपण बघूया पोस्टर ते काय नक्की लिहिलेलं आहे. मी जवळून दाखवीनच तुम्हाला, पण सध्या तरी बघा. बघ या ठिकाणी माहिती लिहिली आहे, अष्टदिक्पाल, भारवाहक देवता, दक्षिण दरवाजा, पूर्व दरवाजा, लक्ष्मण. म्हणजे अगदी मंदिराची, कर्णेश्वर मंदिराची इतंभूत माहिती या ठिकाणी तुम्हाला या बोर्डवरती मिळेल. कधी आलात तर तुम्हाला इथे माहिती ही बघायला मिळेल. जर कोण नसेल तरी तुम्ही इथली माहिती घेऊ शकता. तर आता आपण जातोय मंदिराकडे आतमध्ये, बघूया मंदिराची माहिती कशी भेटते ती.
हे आहे श्रीदेव कर्णेश्वर यांचे मंदिर. मंदिराचं वैशिष्ट्य म्हणजे मंदिर हे पूर्ण दगडांमध्ये कोरलेलं आहे आणि या मंदिराचा इतिहास बघता हे पांडवकालीन मंदिर आहे. आता आपण जे बघतो आहोत ते वरचं सुंदर नक्षीकाम हे एका दगडामध्ये छैनी आणि हातोड्याच्या माध्यमातून केलेलं आहे. तसेच आजूबाजूला ज्या असणाऱ्या मूर्त्या ह्या अष्टदिक्पाल म्हणून ओळखण्यात येतात, म्हणजेच आठही दिशांचे रक्षण करते. तसंच या मंदिराच्या पायाशी दोन राक्षस आहेत आणि त्या राक्षसांचं नाव आहे जे आपण दिवाळीमध्ये त्यांना, अ, फोडतो, कारेट समजून जे फोडतो ते आहेत नरकासूर आणि कीर्तिसूर. असा हा इतिहासकालीन आणि पांडवकालीन हे कर्णेश्वराचं मंदिर संगमेश्वर या ठिकाणी आहे. तर नक्की, अ, तुम्ही या मंदिरात, अ, किंवा या मंदिराच्या आजूबाजूला जर आलात तर या मंदिराची इत्थंभूत माहिती तुम्हाला या ठिकाणून घेता येईल. या मंदिरातील आतील परिसर सुद्धा हा तेवढाच सुशोभ सुशोभनीय आणि आकर्षक आहे. मंदिराचं संपूर्ण बांधकाम हे दगडांमध्ये असून यातील हे पिंड स्वयंभू आहे. या मंदिराचे आणखी एक वैशिष्ट्य म्हणजे आपण बघितलं असेल तर शिवशंभू शंकराच्या मंदिराला आपण कधीही प्रदक्षिणा मारत नाही, पण या मंदिराला मात्र प्रदक्षिणा मारू शकतो. त्याचे कारण तुम्हाला व्हिडिओच्या शेवटी मिळायला मिळेल.
पुजारी काका, मला तुमच्याबद्दल माहिती सांगा. तुम्ही इथे किती वर्ष सेवेमध्ये रुजू आहात आणि अ, तुमचा काय अनुभव आहे या मंदिराबद्दल?
हं. हां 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 हं. आता हे मंदिर आहे ना, कोल्हापूरचं महालक्ष्मी मंदिर, ज्योतिबा, खिद्रापूरचं शिवमंदिर, नाशिकचं त्र्यंबकेश्वर, महाराष्ट्रात भारतात जी हेमाडपंथी मंदिर आहे त्यापैकी हेमाडपंथी मंदिर आहे. आम्ही पंधराव्या पिढीचे पुजारी आहेत, वंश परंपरागत निरंतर पुजारी. एकोणीसशे नव्वद सालापासून पुजारी म्हणून काम करतोय.
वा.
त्यामुळे लोकांचं भरपूर इथे येणं जाणं वगैरे रहदारी असते, पुश शूटिंग करतात, आध्यात्मिकमध्ये माहिती मिळते, देवस्थानचे शिलालेख आहेत, हे शिलालेखांची माहिती, शिल्पकलेची माहिती होते.
बरोबर.
त्याच्यामुळे ते आता लोक भरपूर यायला लागले. आता हे पर्यटन केंद्र झाल्यामुळे याचं जास्त रो ओघ, गर्दीचा ओघ वाढलेला आहे.
बरोबर.
आणि खाली जवळच इथे तीन नद्या संगम आहे, अलकनंदा, वरुण आणि शास्त्री, आणि तीन नद्यांच्या संगमावरचं संगमेश्वर मंदिर आहे.
बरोबर. बरोबर.
रेल्वे स्टेशनला, स्टँडला, तालुक्याला नाव दिलं आहे, खरं संगमेश्वरी आहे. आणि आम्ही दोन्ही देवांची पूजा करतो. स एक कर संगमेश्वर मंदिर ने हे कर्णेश्वर मंदिर.
वा.
ओम नमः पार्वती पते, हर हर महादेव.
हम्म. हर महादेव.
मंदिर ज्योतिबा, खिद्रापूरचं शिवमंदिर, नाशिकचं त्र्यंबकेश्वर, त्यापैकी हेमाडपंथी कर्णेश्वर. हात हातोडा आणि छन्नी तयार केले, त्याला लोखंड, लाकूड, सिमेंट, मशिनरी वापरलेली नाही. एका दगडात तीन फुलं आहेत, ती बघा, बकुळीची फुलं आहेत, ती शंकरांना आवडतात म्हणून कर्णेश्वरचं कर्णफूल म्हणतात. आपल्या आठ दिशा आहेत, हे बघा, आठी दिशांचे देव आहेत. तीन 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 तीन, हे बघा, आपण कॅमेरा फिरवा. म्हणून देवांचा देव महादेव म्हणतात आणि याला अष्टदिक्पाल म्हणतात. आठी दिशांचे रक्षक, आठी दिशांचे मार्गदर्शक. आणि म्हणून ह्या महादा ह्या दारातून आत यायचं, आठी दिशांच्या देवांचं दर्शन होतं. खांबावर बघा, पार्वती माता आहे, महाकाली आहे, डोकीर बघा, हा महाकाली आहे. इकडे गणपती आहे तो बघा, हा गणपती आहे, हा तिथे खांबावर वरती बघा डोकीवर, हा इकडे सरस्वती आहे. हे देवांचं बसायचं आसन आहे. आपल्या घरी आपला सोफा असतो ना तसा, अशी पाच पांडवांची पाच ठिकाणी पाच ताट आहेत, चारी बाजूला चार, देवाच्या खाली एक आहे. आता इथून वीस किलोमीटर, आता हे पार्वतीचे पाच कळस आहेत आणि पाचवा कळस तुम्ही पूजा केली, ती घागर आहे ती. हे बघा, शंखांच्या कळ्या बनवल्या आहेत. पण आपल्या घरात ते देवाऱ्यात ते शंख वाजतात, झाडावरच्या कळ्या फुलतात, त्याला ब्रह्मतत्व म्हणतात. म्हणून शंखाने संशय घ्यायचा नसतो. शंख वाजतात, कळ्या फुलतात, त्याला ब्रह्मतत्व म्हणतात. हे बघा, नरकासूर कीर्तिसूर राक्षस आहेत. दिवाळीला आपण पायाखाली मारतो ना, ते हेच ते राक्षसांचं आणि शंकरांचं युद्ध झालं. राक्षसांनी शरणागती पत्करली. शंकरांनी काय मागितलं? कायमचं पायाखाली स्थान मागितलं, श्रद्धा आणि भक्ती. म्हणजे राक्षस पण शिवभक्त होते, म्हणून यांना पाय लावून आत यायचं. आता पुढे घ्या, आतापर्यंत दहा अवतार झाले, दशा अवतार झाले. हे घ्या आडवी मूर्ती, आडव्या मूर्तीवर बघा, पहिला मत्स्य मासा दिसला का? हा, कूर्म, कासव, वराह, नरसिंह, वामन, परशुराम, राम, कृष्ण, बौद्ध आणि कलंकी. गौतम बुद्धानंतर कलंकी झाला झाला, सुनामी लाटा, भूकंप आणि कोरोना. इकडे या जरा दाख. हे बघा, हे दिसले का? हे बघा, हे नाही, हा हे बघा वर दिसले आडव्या मूर्तीच्या वर, आडव्या मूर्तीच्या वर बघा, हा ती घ्या, हा पट्टी घ्या, हा ती पट्टी घ्या आडव्या मूर्तीच्या वर.
हो हो दिसलं दिसलं दिसलं.
हा आता इथून वीस किलोमीटर शृंगारपूर गाव आहे, ती छत्रपती संभाजींची सासरवाडी, येसुबाईंचं माहेर. छत्रपती संभाजी शिवाजी आले की खाली संगमेश्वर मंदिर आहे, तिथे तीन नद्यांचा संगम आहे, अलकनंदा, वरुण आणि शास्त्री, आणि तीन नद्यांच्या संगमावरचं संगमेश्वर मंदिर आहे. रेल्वे स्टेशनला, स्टँडला, तालुक्याला नाव दिलं, खरं संगमेश्वर हे आहे. आणि छत्रपती संभाजी शिवाजी आले की त्या संगमेश्वर मंदिरची आणि ह्या कर्णेश्वर मंदिरची पूजापाठ करायची. आणि पुतळा आहे ना, तिथेच पूर्वी सरदेसाईंचा राजवाडा होता, संभाजींचं संस्थान होतं, आणि तिथेच पुतळ्याजवळ सरदेसाईंच्या राजवाड्यामध्ये संभाजींना पकडलं गेलं, अटक केली, कैद केली आणि इथून तुळापूरला नेलं. पुण्यापासून सतरा किलोमीटर आळंदीजवळ वढू बुद्रुक तुळापूर गाव आहे आणि तिथे एक संगम आहे, भीमा भामा इंद्राणीचा, तिथे संभाजींची हत्या झाली, तिथे समाधी. म्हणून ते पण संगमेश्वर, हे पण संगमेश्वर, पण कोकण तळ तळ कोकण, गमिनी कावा, कसबा संगमेश्वर, ते संगमेश्वर. आता इथून चाळीस किलोमीटर मार्लेश्वर आहे, उंच पहाड आहे, गुहा आहे, जिवंत नाग आहे, धबधबा आहे, आठशे फुटावरून पाणी पडतं. मार्लेश्वर सृष्टी सौंदर्य आहे, शांत वातावरण आहे, कैलासपती दर्शन मिळतं, नागराजांचं दर्शन मिळतं, हस्तकलेचं आणि शिल्पकलेचं उत्कृष्ट असलेलं हेमाडपंथी कर्णेश्वर मंदिर. ओम नमः पार्वती पते, हर हर या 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 परत.
महादेव.
आपण आपल्या चॅनलमार्फत आपल्या संस्कृतीची ओळख पटवणाऱ्या प्रत्येक गोष्टीची माहिती मिळवत असतो.
आणि देवाच्या खाली.
येथील पुजाऱ्यांनी आपल्याला खूपच सुंदर माहिती दिलेली आहे. हे आतमध्ये असलेले चारी खांब तसेच बाहेरचेही कितीतरी खांब हे अखंड दगडामध्ये कोरलेले आहेत. आणि तुम्ही बघाल याचं वैशिष्ट्य म्हणजे प्रत्येक खांबावरती ह्या देवता कोरलेले आहेत, जणू काही या खांबाच्या रक्षण करताच आहेत. या मंदिराच्या या कलाकौशल्य आणि नक्षीकामाला खरोखरच एक सलाम दिला पाहिजे, कारण हे कलाकौशल्य आजच्या जगात विज्ञानवादी या प्रगतिशील जगामध्ये सुद्धा टेक्नॉलॉजीने सुद्धा आपण हे करू शकत नाही. म्हणजेच त्या काळची ही कलाकौशल्य कितीही सुबक असतील आणि तेव्हाचे लोक हे किती सुंदरतेने नक्षीकाम करणारे आणि प्रगतिशील विचाराचे असतील हे यावरून लक्षात येतं. अशा या पुरातन मंदिरांना आपण एकदा तरी भेट दिली पाहिजे, कारण जर आपण यांना भेट दिली तरच गर्दीचा ओघ वाढेल, लोकांना याबद्दल माहिती मिळेल आणि आपोआपच यातील आर्थिक सहाय्यसुद्धा वाढेल आणि हे आर्थिक सहाय्यच अशा मंदिरांना प्रबळ आणि संवर्धन करण्यासाठी उपयुक्त ठरतं.
आपल्या संस्कृतीचे जर जतन व्हावे असं वाटत असेल तर अशा प्रकारचे हे मंदिर टिकणे आणि यांचे संवर्धन होणे हे खूपच महत्त्वाचं आहे. तुम्हाला हे मंदिर कसं वाटलं आणि या मंदिराबद्दलची माहिती तुमच्यापर्यंत पोहोचली असेल तर नक्की कमेंट करून सांगा. याआधी तुम्ही या मंदिराला कधी भेट दिली होती का ते सुद्धा आम्हाला सांगा, त्यामुळे आम्हाला तुमच्या मनातील भावना समजतील. आणि हो, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत ही व्हिडिओ शेअर करा आणि लाईक करा.
चाराची आपण दादा शॉर्ट व्हिडिओ करूया ना. हा पूर्ण थ्री सिक्स्टी व्ह्यू बघताय. या मंदिराबद्दल मी पूर्ण माहिती सांगेन तुम्हाला, डिस्क्रिप्शनमध्ये जेवढं लिहिता येईल तेवढं सांगेन. तसंच या ठिकाणचे जे आता गुरव आहेत, पंडित आहेत, जे पुजारी आहेत, ते तुम्हाला इथे येऊन खूप छान माहिती सांगतात. मी हा तुम्हाला थ्री सिक्स्टी व्ह्यू दाखवतो पूर्ण मंदिराचा. हा पूर्ण मंदिराचा मी त्या साईडून सुरुवात केली होती आणि हा आता मी फिरून हा पूर्ण पाठीमागे आलो. आणि हे पूर्ण अखंड अखंड काळ्या पाषाणातलं हे मंदिर आहे. पाठ हा पाठीमागूनचा तुम्हाला व्ह्यू दाखवतो मी. आणि हा आजूबाजूचा परिसर, खूप झाडी आहे इकडे खूप. अजूनही खूप माहिती म्हणजे खूप शॉर्टमध्ये मला माहिती या ठिकाणी मला घ्यावी लागते, पण नक्कीच याबद्दल मी थोडीशी माहिती मी तुम्हाला एलोबरेट करेन अजून व्हिडिओमध्ये, मी व्हिडिओ हे करताना. आणि या ठिकाणी बघा गणपती आहे, या ठिकाणी अनेक देवता आहेत. या ठिकाणी जशी पुजारींनी सांगितली की पाच साईडला पाच ताट आहेत देवांची. आणि या ठिकाणी स्तंभ आहे, हा सुद्धा काळ्या पाषाणातला आहे. तर हे सगळे काळ्या पाषाणातले आणि अगदी कोरीव काम या दगडामध्ये पूर्ण कोरीव काम केलेलं आहे. दग म्हणजे देव कोरलेले आहेत या ठिकाणी. बघा या ठिकाणी देव कोरलेले आहेत. मी फटाफट फटाफट दाखवतो तुम्हाला, पण बघण्यासारखं आहे खरंच. नक्की या या ठिकाणी व्हिजिट करा, तुम्हाला नक्की बघायला मिळेल असं असं मंदिर, जे कोकणातलं एक सुंदर मंदिर आहे, तुम्हाला बघण्यासाठी खूप छान आहे. संगमेश्वरला आलात, रत्नागिरीमध्ये आलात तर नक्की या ठिकाणी या ठिकाणी सूर्यदेव देवांचं मंदिर आहे. कर्णेश्वर म्हटलं तर शेवटी या ठिकाणी बघा हे सूर्यदेवांचं मंदिरसुद्धा या ठिकाणी आहे, तेही तुम्हाला बघायला मिळेल.
तुम्हाला दाखवून हा गोल पुण्या तिथं काढा.
हे मगर आहे आणि हे मंदिर ह्या मगरीवरती आहे.
म्हणून प्रदक्षिणा चालते.
म्हणून ह्या मंदिराचं वैशिष्ट्य म्हणजे शंकराच्या कोणत्याही म-, मंदिराला प्रदक्षिणा चालत नाही, पण ह्या मंदिराला मात्र प्रदक्षिणा प्रदक्षिणा चालते, कारण मगर मगरीने हे पूर्ण मंदिर स्वतःच्यावरती धारण केलेलं आहे.
हा तिथे एक फोटो घ्या. मंदिर गोल येतं.